नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर कॅम्प चार आनंद इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी शिक्षकांची गरज असल्यामुळं B S C, B com, D Ed शिक्षक भरती चालू आहे. तसेच अर्ज भरण्यासाठी सकाळी दहा ते दोन या वेळेत भेटावे. पत्ता: आनंद इंग्रजी मिडीयम स्कूल, हिंदुस्थानी पेन्सिल फॅक्टरीच्या मागं, बंजारा कॉलनी, सद्गुरुनगरच्या बाजूला, आषाढीपाडा, उल्हासनगर चार. Nine eight one nine eight one zero four one zero या नंबरवर संपर्क साधावा. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.